शरद लाड यांच्या वाढदिवसानिमित्त कडेगाव इथं रंगला कुस्त्यांचा थरार. क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांचा वाढदिवस वेगवेगळ्या उपक्रमांनी साजरा होतोय. गुहागर विजापूर महामार्गावरील कडेगाव इथं रविवार दिनांक तेवीस मार्च रोजी दुपारी चार वाजल्यापासून महात्मा गांधी विद्यालयाच्या प्रांगणात भव्य कुस्ती मैदानाचं आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातून आलेल्या नामवंत मल्लांच्या कुस्त्यांचा थरार पाहण्यासाठी तालुक्यातील कुस्ती शौकीनांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. पुण्याचा पैलवान बाला रफिक शेख यानं प्रथम क्रमांकाची कुस्ती जिंकत मानाची चांदीची गदा व रोख रक्कम दोन लाख रुपये पटकवले. त्याचबरोबर गंगावेस कोल्हापूर येथील पैलवान माऊली जमदाडे यानं सुद्धा चांदीची गदा आणि दोन लाखांचं बक्षीस मिळवलं. तर तृतीय क्रमांकाची कुस्ती कडेगावचा पैलवान शेखर दोडके यानं जिंकली. या तिघांची लढत अनुक्रमे पैलवान जस्सा पंजाब, पैलवान गुरुप्रीत सिंग, प- पैलवान सचिन साळुंखे यांच्यासोबत झाली. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात या संपूर्ण कुस्त्या पार पडल्या. कुस्तीपटू हे कुस्तीचे जीवनशैली अंगीकारतात तेव्हा त्यांच्यामध्ये आत्मलवचिकता, स्वयंशिस्त आणि आत्मविश्वास वाढतो. कुस्ती हा महाराष्ट्रातील प्रसिद्ध क्रीडा प्रकार असून कुस्तीमुळे निरोगी मानसिकतेला प्रोत्साहन मिळते आणि खेळाडूंना खेळाचे म मूल्य शिकवते. कुस्तीच्या सहाय्यक वातावरणाचं वाढते महत्त्व म्हणजे सहकारी खेळाडूंचा आदर वाढवते. या सर्व बाबी विचारात घेऊन मल्ल व कुस्तीप्रेमींना प्रोत्साहन देण्यासाठी शरद लाड वाढदिवस उत्सव समितीनं या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या कुस्तीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या गावगाड्यातील पैलवानांना कुस्त्यांसाठी व्यासपीठ निर्माण केलं गेलं. या ठिकाणी मोठमोठ्या जंगी कुस्त्यांसोबतच लहान मुलांच्या कुस्त्यांचं आयोजनही करण्यात आलं. यावेळी क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांच्यासह सर्व संचालक तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कडेगाव पलूस तालुक्यातील सर्व नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.